नाकोडा सात आसरा येथे द राजाजी रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता नाकोडा सात आसरा येथील शुद्ध शाकाहारी द राजाजी रेस्टॉरंट दिमाखदार उद्घाटन श्रद्धेय अनेकरूपी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार भास्कर भगरे, कळवणचे विद्यमान आमदार नितीन पवार, हरिभक्त पारायण संजय महाराज घाडगे, कौतिक पगार, धनंजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी खासदार भास्कर भगरे यांनी शुभेच्छा देताना बाळासाहेब गांगुर्डे यांच्या कार्याचा गौरव करीत सांगितले, ग्राहकांना दर्जेदार व स्वच्छ सुविधा उपलब्ध होतील अशी अपेक्षा आहे. हरिभक्त पारायण संजय महाराज घाडगे यांनी आपले नातेसंबंध विशद करत सप्तशृंगी गडावर येणाऱ्या भाविकांना देखील या रेस्टॉरंट मार्फत उत्तम सुविधा मिळतील असे सांगितले. तसेच शेती व माती पलीकडे जाऊन सुरू केलेल्या उद्योगाला भरभरून यश मिळावे अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. आमदार नितीन पवार यांनी युवा उद्योजक बाळासाहेब गांगुर्डे यांच्या उत्साहाचे व प्रयत्नांचे कौतुक करत सांगितले की ग्रामीण भागात दर्जेदार सेवा देत हॉटेल व्यवसायात उत्कृष्टता साधावी अशी अपेक्षा आहे. कार्यक्रमात सात आसरा परिसरातील नागरिक, ग्रामस्थ, भाविक, व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. ब्युरो रिपोर्ट, संपादक खुशाल देवरे, कळवण.
द राजाजी रेस्टॉरंट बंकेट रूम्स या हॉटेलचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झालं, असे श्रद्धेय अनेकरूपी महाराज, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं, असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय संजय महाराज, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार नितीन भाऊ पवार, कार्यक्रमासाठी उपस्थित कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे धनंजय अण्णा पवार व व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी आणि गांगुर्डे परिवारावरती प्रेम करणारे समोर बसलेली सर्वच बंधू भगिनी, गांगुर्डे परिवारानं आज एका नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलं. शेती मातीमध्ये ज्यांनी आपलं आयुष्य घातलं ते गुलाब काकांचे सर्व चिरंजीव, की त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये काम करत असताना हा एक आगळा वेगळा व्यवसाय की ज्याच्यामध्ये दुसऱ्या राज्यांची मक्तेदारी आहे, परंतु जमिनी आपल्या, ग्राहक आपण आणि बाहेरची मंडळी येऊन इकडे व्यवसाय करते, त्याला कुठंतरी छेद देण्याचं काम या सगळ्या गांगुर्डे परिवारांनी केलं. मी गांगुर्डे परिवाराचं मनापासून अभिनंदनही करतो.
कारण कळवण हे जे शहर आहे हे आई सप्तशृंगीच्या पायथ्याशी आहे, सापुताराजवळ आहे, चनकापूरचं धरण आहे, पुनच अर्जुन सागर धरण आहे किंवा आपल्या तालुक्याला एक नैसर्गिक संपन्नता निसर्गाने बहाल केलेली आणि पर्यटकांचा ओढा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे, परंतु ज्या सुविधा पर्यटकांना पाहिजे होत्या, कारण दुसऱ्या बाजूला कांद्याचा व्यापार फार मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यामध्ये चालतो आणि बाहेरून आलेल्या माणसांना चांगल्या पद्धतीची सुविधा या हॉटेलच्या माध्यमातून मिळणार आहे. मी सगळं हॉटेल बघितलं की जी नाशिकपेक्षा चांगली सुविधा, चांगल्या रूम्स या ठिकाणी गांगुर्डे परिवाराने उपलब्ध करून दिल्या.
आमदार नितीन भाऊ पवार आणि कळवणचे विकास पुरुष कौतिक महाराज आदी करून व्यासपीठावरील सर्व मंडळी, कळवण शहर नेहमीच विकासाच्या बाजूने, उद्योगाच्या बाजूने, कृषीप्रधानतेच्या बाजूने कार्य करत राहिलं. त्या कळवण शहराच्या विकासामध्ये दी राजाजी या हॉटेलची एक मोठी भर पडलेली आहे. कारण सगळ्यात मोठी अडचण होती सप्तशृंगीपासून तर चांदवडपर्यंत जर शुद्ध शाकाहारी हॉटेल हवे असेल एखाद्याला किंवा गुजरातच्या येणाऱ्या पर्यटकाला हवे असेल तर मला वाटतं इतकी क्वालिटीची हॉटेल एकही नव्हती. बऱ्याच लोकांच्या मनात होतं की इतकी चांगली शुद्ध शाकाहारी.
निश्चितच बाळूनी जे काही हॉटेल व्यवसायात पदार्पण केलं असल्यामुळे निश्चितच त्याला माझ्या शुभेच्छा आहे. कारण की मी एकंदरीत बघतो, आपण मंडळी सर्वी सर्वी जी काही मंडळी म्हणजे त्यात मी पण येतो, म्हणजे मी असं म्हणत नाही की मी खूप हुशार आहे आणि त्यात खूप हे आहे, पण आपण काय करतो, प्रोडक्शन बेसकडे जास्त बघतो. प्रोडक्शन म्हणजे आपण फक्त उत्पन्न करायचं बघतो.
आयुष्यात पहिले भाऊंनी माईक घ्यायला लावला तरी पण भाऊ बोलू शकतो थोडंफार का होईना. सगळे आलेले माझे सगळे मान्यवर, सगळे नातेवाईक, सगळे मित्रमंडळी, सगळे मला माझ्यावर सगळे प्रेम करणारे वडीलधारी सगळे भाऊ, खासदार साहेब, जिरवाळ साहेब पण येणार होते पण लेट येणार आहेत. सगळेच तालुक्यातून सगळ्यांनी असंच भाऊ आम्ही तुम्ही जे सांगितले सूचना त्याचं पूर्ण पालन कराल म्हणून भाऊ स्वच्छता आज बी तुम्ही बघितलं, मला माहिती आहे तुम्हाला स्वच्छता लागते. मी आज बी तुम्ही वरती गेले नाही, कार्यक्रम झाल्यानंतर वरती जा, तुम्हाला मला घाण कचरा कुठेच वाटणार नाही. आणि इथून पुढे जसे आज आहे तसे तुम्ही 2 वर्षांनी पण आले तर तशीच स्वच्छता आपल्या हॉटेलला ठेवायची. शुद्ध शाकाहारी ठेवण्याचं कारण हेच आहे भाऊ, आपल्याकडे मंडळी नॉनव्हेज खायला कुठं पण जाते, झोपायची सोय नव्हती, तालुक्यात कुठेच सोय नव्हती. जेव्हा मी बाहेर जायचो किंवा आम्ही मित्रमंडळी जायचो खूप गैरसोय व्हायची. मी जेव्हा रात्री पाटी, माझा व्यवसाय तर रात्री पाटीच होता, त्यासाठी बघायचो खूप लोकांच्या हेळसांड व्हायची. म्हणून मी पुढे निर्णय घेतला. मी पेट्रोल पंप टाकणार होतो, पण मामांचा पंप आला शेजारी, आम्ही मामा भाचेच आहेत, म्हणून मी वेगळ्या व्यवसायाला सुरुवात केली. त्या पद्धतीने दादा अशी भाऊ सगळे जेवणाचा आनंद घ्यावा.